डॉक्टर संपदा मुंडे यांनी आपलं जीवन संपवलं नाही तर त्यांची हत्या झाली. आता याबद्दल असे अनेक पुरावे समोर येतात, त्यावरून हे सिद्ध होतंय डॉक्टर संपदा यांच्याबरोबर नक्कीच घातपात झालाय. कारण आता त्या संदर्भामध्ये साक्षीदार देखील समोर आलेत. त्या साक्षीदारांनी जी धक्कादायक माहिती सांगितली त्यावरून हे स्पष्ट होतंय कशा प्रकारे डॉक्टर संपदा मुंडे यांच्या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न झाला. नेमकं त्या साक्षीदाराने डॉक्टर संपदा मुंडे यांच्याबद्दल काय सांगितलं, त्या साक्षीदारांनी अशी कोणती माहिती सांगितली ज्यावरून हे सिद्ध होतंय डॉक्टर संपदा मुंडेबरोबर घातपात झालाय. चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहूया. आपल्याला सर्वांना माहितीच आहे संपदा मुंडे यांच्याबरोबर काय झालं, त्याबद्दल सर्व सोशल मीडियावरती बातम्या देखील आल्या. डॉक्टर मुंडे यांनी आपलं जीवन संपवलं, हातावरती दोन व्यक्तींची नावं लिहिली होती, त्यामध्ये एक P S I Gopal Badne तर दुसरा प्रशांत बनकर या दोन व्यक्तींची नावं लिहिलेली होती. पी एस I Badne आणि प्रशांत बनकर यांच्या त्रासाला कंटाळून मुंडे यांनी आपलं जीवन संपवलं असं त्या हातावरती लिहिलेलं होतं. पण ते हँडरायटिंग डॉक्टर मुंडे यांचं नाहीच आहे असं त्यांच्या कुटुंबातील लोकांचा आरोप आहे. म्हणजे यावरून हे सिद्ध होतंय डॉक्टर मुंडे यांच्या हातावरती जे शब्द लिहिलेले होते ते दुसऱ्याच कोणत्या तरी व्यक्तीने लिहिलेले होते. खरं तर डॉक्टर संपदा मुंडे यांच्या प्रकरणाला प्रेम प्रकरणाचं वळण देण्याचा पूर्ण प्रयत्न चालू आहे, पण त्यांच्याबरोबर जे घडले त्याच्या पाठीमागं धक्कादायक कारण समोर आले आणि त्याच्याबद्दल दोन साक्षीदार समोर आलेत. आता त्या साक्षीदारांनी नेमकं काय माहिती सांगितली आपण ते पाहणारच आहोत आणि त्या साक्षीदाराच्या बोलण्यावरून आपल्यालाही स्पष्ट होईल नक्कीच डॉक्टर मुंडे यांच्याबरोबर घातपात झालाय. सर्वात अगोदर डॉक्टर मुंडे यांच्या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न कोणी केला ते म्हणजे महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी. रुपाली चाकणकर यांनी साताऱ्याची एस पी तुषार जोशी यांच्याबरोबर एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं doctor Sampada Munde, P S I Gopal Badne आणि प्रशांत बनकर हे तिघही एकामेकांच्या संपर्कामध्ये होते. एवढंच नाही तर रुपाली चाकणकरने त्या पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर संपदा मुंडे यांची प्रतिमाच खराब केली. या प्रकरणाला लव्ह अँगलचं वळण दिलं. अगोदर रुपाली चाकणकर त्या पत्रकार परिषदेमध्ये काय म्हणल्या ते सविस्तर ऐका. त्यानंतर जे दोन साक्षीदार आहेत ते डॉक्टर संपदा मुंडे यांच्याबद्दल काय म्हणले ते आपण पाहू.
पत्रकार परिषद घेतली. ही आत्महत्या नाही, ही हत्या आहे असा त्यांचा आरोप आहे आणि पोलिसांनी मूळ मूळ जी आत्महत्या करताना जी सुसाईड नोट आहे ती गायब केली आणि ही खोटी सुसाईड नोट आहे असा त्यांचा आरोप आहे.
मला असं वाटतं की आपण खरं तर घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. अशा पद्धतीने उच्च शिक्षण घेतल्यानंतर सुद्धा एक चांगलं आयुष्य जगण्याचं स्वप्न हे प्रत्येक मुलीचं, महिलेचं असतं. अशा पद्धतीने हत्या होत असताना किंवा आत्महत्या होत असताना खरं तर मला असं वाटतं हा तपास पूर्ण होत असताना आपण ह्या यंत्रणेला सहकार्य करूयात.
विरोधकांचं काम असतं विरोध करणं, विरोधात बोलणं. हा तपास घटना घडल्यापासून मी स्वतः एस पी असतील आणि त्या तपास यंत्रणेच्या संपर्कात आहे. आम्ही जातीने याच्यामध्ये लक्ष देतो. तुमच्यासमोर सगळी घडलेली घटना मांडली, हे पुरावे याच्यामध्ये आहे, पण सगळ्याच्या सगळ्या पत्र असतील किंवा जी माहिती असेल तपासामध्ये काही अडचणी येऊ नये म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत सांगू शकत नाही. पण आयोगाचे अध्यक्ष या नात्याने हा तपास पूर्ण होईपर्यंत आम्ही त्याचा पाठपुरावा करू. हा तपास फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालेल. लवकरात लवकर न्याय देण्यासाठी निश्चितपणाने ही आमची पाठपुराव्याची भूमिका राहील.
डॉक्टर आरोपी ज्यावेळी अहवाल अशा कोणत्या केसेस आहेत की त्यांना फिट अनफिट द्यावं लागलं?
काही ठराविक स्पेसिफिक केसेस आहेत का अशा की? रात्री आरोपींना का आणण्यात येत होतं?
रात्रीच्या बारा वाजता
केसेस पोक्सोपासून सगळ्या केसेस आहेत, त्याच्यामध्ये केसेस बऱ्याच आहेत. त्या केसेसमध्ये फक्त ग्रामीण पोलिसांबरोबरच त्यांचा वाद होत होता, इतर ठिकाणी त्यांना व्यवस्थित रिपोर्ट मिळत होता आणि त्याच्यामुळे ह्यांचं काउन्सिलिंग चौकशी समितीच्या वतीनं करण्यात आलं.
हां, आणि दुसरी गोष्ट अशी, जेव्हा डेड बॉडी बाहेर काढली तेव्हा डॉक्टर धुमाळ घाई का करत होते, पी एम आपण आजच करू, रात्रीच करू, इन कॅमेरा करू, असे त्यांचे वाक्य होते हॉटेलच्या बाहेर. तर का कशासाठी ते काय
एवढे गडबड काय, कशासाठी
एवढी
गडबड कशासाठी करत आहेत?
एवढे गडबड कशासाठी?
हे रेकॉर्डवर आहे, रेकॉर्डमध्ये झालं,
आणि तिथं पोलीस कुणालाच म्हणजे तिथं कुणालाच पत्रकारांना वगैरे येऊन देत नव्हते.
तुम्हाला पण माहिती आहे.
नाही, घटनास्थळी आम्ही घेतच नाही.
आता घटना घडली की पुरावे नष्ट होतात, त्याच्यामुळे साहजिकच आहे, जोपर्यंत पुरावे आपल्या ताब्यात येत नाही तोपर्यंत आपण,
हा पुरावे त्यासाठी चर्चा, हां मान्य आहे ती गोष्ट, पण तिथं त्या रात्रीला काही जास्त चालू होती, इन कॅमेरा रात्रीचे आपण शूट करूया.
मॅडम, आपण जर आपण जर पाहिलं तर सातारा जिल्हा ग्रामीण भागात विभागला गेलेला आहे. अनेक महिला पोलिसांकडे तक्रारी करायला जातात, पोलिसांकडून तक्रार घेतली जात नाहीये. पोलिसांकडून महिलांना आणि अनेक सर्वसामान्य गुन्हे देखील पोलिसांकडून नोंद करून घेतले जात नाहीत, दहा दहा दिवस लावतात. तुम्ही म्हणता महिला
चार दिवसाच्या ह्या प्रलंबित जो काही प्रकरण घडलं,
जर मी लक्षच नसतं घातलं, सगळ्यात पहिली स्टेटमेंट माझी होती, सगळ्यात पहिला फोन एस पींना माझा होता, त्याच्यामुळं कदाचित आपल्याकडे काहीतरी चुकीची माहिती मिळते. मग विषयाला वेगळं वळण देण्याचा जर तुमचा प्रयत्न असेल तर माझी त्याच्याबद्दल
ताई महिला डॉक्टर
नाही नाही पाच पाचांगणे पाचांगणे ज्या आई आहेत त्या विवाहितीच्या निंबाळकरमध्ये
नाराजी आहे.
दोन महिन्यापूर्वी हे प्रकरण घडलं होतं.
प्रकरण घडलं होतं.
महिलेनं आत्महत्या केली होती. त्यामध्ये जे आर्मीमध्ये आहेत त्यांचे मिस्टर, त्यांना दोन महिन्याचं हे पण मिळालं होतं. पण नंतर आता कुटुंबियाच्याकडून असं सांगण्यात आलं की पोलिसांनी याचा परत तपास करावा, कारण की त्याबद्दल पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट बदलल्याचा असल्याचा देखील आरोप त्या पीडितेच्या आईनं केला आहे.
याच्या संदर्भात सुद्धा माझं एस पी साहेबांबरोबर आत्ता बोलणं झालं आणि ह्याच्या संदर्भातली सुद्धा सगळी माहिती मी विचारली.
आणि डॉक्टर
खरं तर अशा पद्धतीने कुठलाही पी एम रिपोर्ट बदललेला नाही, जे काही रिपोर्टमध्ये येतं तेच पोलिसांनी सादर केलेलं आहे आणि अशा पद्धतीचा दबाव कोणाकडेही कुणीही केलेला नाही. पण संबंधित कुटुंबियांच्या घरची जी मान मागणी आहे, कदाचित बऱ्याच वेळा असं वाटतं कुटुंबियांना की न्याय मिळताना किंवा आपल्या मनासारखा अशा पद्धतीनेच न्याय मिळाला पाहिजे होता, तो जर मिळाला नाही तर मनामनात अनेक शंका कुशंका असतात, त्या बोलून दाखवल्या जातात. त्याच्यामुळे आपण जे बोलताय पी एमच्या बाबत असं कुठेही काही झालं नाही.
ताई, डॉक्टरांनी
ते यामध्ये महिलेची पहिली तक्रार असल्याचं कळतंय, पोलिसांची दुसरी तक्रार होती असं सांगितलं जातं. तुम्ही आता चौकशी केली, नेमकं पहिली तक्रार कोणाची होती?
याच्यामध्ये डॉक्टरांची पहिली तक्रार आहे, पण जनरल डायरी करत असताना मे महिन्यामधलं रेकॉर्ड जे आहे ते पोलिसांनी नमूद केलेलं आहे, त्याच्यामुळं जनरल डायरी ही मे महिन्यातली आहे. त्याच्यानंतर डॉक्टरांची तक्रार ही जूनमधली आहे आणि जुलैमधली ही पोलिसांची तक्रार.
ताई ताई
चार महिन्यापूर्वी त्यांनी अर्ज दिला होता आणि त्याच्यावर काय कारवाई झाली हे माहितीच्या अधिकारातही त्यांनी माहिती मागितली होती, मात्र त्यांना काही मिळालं नाही असं त्यांचं म्हणणं होतं.
चार महिन्यांपूर्वीची जी तक्रार त्याच्या संदर्भातच मी आत्ता बोलले. एकमेकांच्या विरोधात त्यांची तक्रार होती, त्याच्यासाठी चौकशी समिती स्थापन केली होती आणि या चौकशी समितीने जे आता मी तुम्हाला अहवाल वाचून दाखवला की त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांशी बोलताना त्यांनी व्यवस्थित बोलावं किंवा त्यांची पदस्थापना बदलण्यात यावी अशा स्वरूपाचा चौकशी समितीचा हा अहवाल होता आणि त्याच्यानंतर ही केस निकालात काढली होती.
ताई जो आरोपी आहे तो फलटण पोलीस दलातलाच आहे आणि
दोन्ही
पोलिसांच्या आणि डॉक्टर महिलेचे खटके उडताना पाहायला मिळत होते. अनेकदा वाद झाले फिट अनफिटच्या वरून, याबद्दलची तुम्ही चौकशी केली का आता?
हो, मी I C कमिटीला आत्ता बोलवलं होतं. I C कमिटीचे सगळे मेंबर हे संबंधित डॉक्टरांबरोबरच एकत्रित काम करत होते. अगदीच की एकत्र टिफिन खाण्यापासून दिवसभराचं कामकाज किंवा ट्रिपला जाण्यापर्यंत ते सगळे एकत्र असायचे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की कोणत्याही पद्धतीने असा दबाव आहे किंवा फिट अनफिट सर्टिफिकेट बदलून द्यावं असं कोणी काही त्रास देत आहे किंवा इतर कोणाचा मानसिक त्रास आहे असं कधी आम्हाला डॉक्टरांच्या बोलण्यातून आलं नाही. आणि आम्ही कायम एकत्र ग्रुपमध्ये राहत होतो. अगदी जेवण एकत्र करण्यापासून फिरायला जाण्यापर्यंत, अगदी दिवाळीतसुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं एन्जॉय केला असा त्यांच्याबरोबरच्या सगळ्या डॉक्टर महिलांनी सांगितलं. त्याच्यामुळं त्यांनाच त्यांनी सांगितलं की आमच्यासाठी हा आश्चर्याचा धक्का आहे की असं कधी आम्हाला जाणवलं नाही की त्यांच्यावर कुठला दबाव होता किंवा तशी पद्धतीची वाच्यता किंवा बोलणंही त्यांनी आम्ही एकत्रित असून कायम एकत्र राहत होतो तरी कधी केलेलं नाही. त्याच्यामुळं आमच्यासाठी हे सगळं धक्कादायक आहे. I C कमिटीकडे कोणतीही तक्रार कधीच नव्हती. I C committee he active committee आहे आणि मी स्वतः आठ दिवसापूर्वी येऊन ह्यांच्या I C committee check केलेला होता, पण I C कमिटीकडे कोणत्या पद्धतीची तक्रार नाही.
त्या तक्रार अर्जात संबंधित पोलीस अधिकारी त्रास देत आहेत असं त्यांनी मेन्शन केलं होतं. त्यावेळी जर पोलिसांनी गांभीर्याने त्या तक्रारीची दखल घेतली असती आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई केली असती तर ही वेळच आली नसती असं वाटत नाही का? कारण या तणावातूनच त्यांनी हे सगळं केलेलं असल्याचं सध्या दिसतंय.
याच्यामध्ये डॉक्टरांनी जी तक्रार केली होती ती त्यात जो आत्ता आपण विषय बोललो की काही सर्टिफिकेट जर ते फिट नसतील तरी फिट सर्टिफिकेट मागतात आहेत किंवा उशिरा आरोपीला घेऊन येतात आहेत. एका पॉक्सोच्या केसच्या संदर्भात त्यांनी तपास करण्यासाठी नाराजी व्यक्त केली की मी आत्ता करू शकत नाही. मग डॉक्टर धुमाळांनी त्यांना काउन्सिलिंग केलं की हा आपला जॉब आहे, रात्री किती उशिरा पेशंट आला, आरोपी म्हणून आलं, शेवटी त्यांना ते कोर्टात घेणं घेऊन जाणं किंवा त्यांना कस्टडी देणं ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यामुळे डॉक्टर म्हणून आपला जॉब आहे की किती उशीर झाला तरी आपल्याला ते पेशंटला चेक करावं लागेल. तुम्हाला जास्त ताण आला तर तुम्ही मला फोन करत जा, मी तुमच्या मदतीला चेकअपसाठी येतो. अशा पद्धतीने त्या दरम्यानचा त्यांचा संवाद सगळा झालेला होता.
पण ती पोलिसांनी तक्रार जी निकाली काढली ती गांभीर्याने घेतलीच दिसत नाहीये ताई.
हा, मग तो त्याच्यासाठी चौकशी समिती नेमली. चौकशी समितीमध्ये मी तुम्हाला जो अहवाल वाचून दाखवला तो चौकशी समितीचा अहवाल आहे एकमेकांच्या विरोधात.
हां.
महिला आयोगाच्या अध्यक्ष चाकणकर मॅडम काय म्हणाल्या हे आपण सर्वांनीच ऐकलं. त्यांनी या प्रकरणाला लव्ह अँगल देण्याचा प्रयत्न केलाय, पण हे प्रकरण प्रेम संबंधाचं नसून डॉक्टर मुंडे यांची हत्याच झाली आहे असं साक्षीदाराच्या बोलण्यावरून तरी स्पष्ट होतंय. डॉक्टर मुंडे यांना हॉस्पिटलमधून पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी नेहमीच दबाव असायचा, तो माजी खासदार आणि पी एचा असायचा. आता त्या संदर्भामध्ये दोन साक्षीदार समोर आलेत. रत्नाशिव संभाजी निंबाळकर या तरुणाचा पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसला निर्घृणपणे खून झाला होता, पण त्या तरुणाचा अपघातामध्ये मृत्यू झाला हे दाखवण्याचा पोलिसांचा पूर्ण प्रयत्न होता. पण डॉक्टर संपदा मुंडे यांनी पोलिसांच्या या गोष्टीला स्पष्टपणे नकार दिला. आम्ही पोस्टमॉर्टममध्ये हे दाखवू शकत नाही तरुणाचा अपघातात मृत्यू झाला, त्याचा निर्घृणपणे खून झाला. आता ज्या तरुणाचा खून झाला आणि त्याला अपघाताचं वळण देण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला, त्या तरुणाची बहीण मीडियासमोर आली आणि त्या बहिणीने सांगितलंय कशा प्रकारे डॉक्टर मुंडे यांना फसवण्याचा प्रयत्न केला गेला होता. रत्नाशिव निंबाळकर यांच्या बहीण नेमकं काय म्हणाल्या तेही ऐका.
तेव्हा त्यांनी आधी ॲक्सिडेंट लावला आणि नंतर संपदाताईंनी सांगितलं हा ॲक्सिडेंट नाही तर हा खून झाला आहे. त्यांनी एवढे एवढा निर्घृण खून केला आहे, त्याच्या खुणा बघून सुद्धा तिथं सांगितलं गेलं की हा हा ॲक्सिडेंट आहे. पण आम्ही जेव्हा आंदोलन करतो म्हटलं तेव्हा संपदाताई म्हटल्या अहो हा खून आहे, ह्याच्या जखमा लगेच दिसून येतात.
हा माझा भाऊ ज्याचा गंभीरपणे खून झालाय तो रत्नशिव संभाजी निंबाळकर. आणि हे त्याचे फोटो जे त्याला अ, खुनात एवढं गंभीरपणे मारलंय, अक्षरशः ते फोटो बघू वाट बघू वाटत नाहीत. पण आठ महिने झालं अजून ह्याच्यावरती काही आम्हाला न्याय नाही भेटला.
आपण सर्वांनीच ऐकलं रत्नशिव निंबाळकरांबरोबर काय घडलं. खरं तर त्यांनाही न्याय मिळायला हवा, पण पोलिसांनी ती केस कदाचित बंद केली असावी. आणखीन दुसरा एक साक्षीदार समोर आले, त्या महिलेचा दावा आहे त्यांच्या मुलीचा मृत्यू झाला होता आणि तिचा मृतदेह फलटणच्या जिल्हा उपरुग्णालय या ठिकाणी नेला होता. तिथे डॉक्टर संपदा मुंडे यांना पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकला होता, कारण की त्यांच्या मुलीचा मृत्यू नैसर्गिकरित्या झाला नव्हता, त्यांच्या मुलीची हत्या झाली होती. पण डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावरती दबाव टाकून त्यांच्या मुलीचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यात आला. दोन साक्षीदारांनी एकाच प्रकारचं स्टेटमेंट दिलं, डॉक्टर मुंडे यांच्यावरती दबाव होता, तोही पोस्टमॉर्टम बदलण्याचा. आता याबद्दल सुषमा अंधारे यांनी स्पष्टपणे सांगितलं, माजी खासदार आणि त्यांचा पी ए त्या हॉस्पिटलमध्ये पोस्टमॉर्टम रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव टाकत होते. मग यावरून हे तर नक्कीच सिद्ध होतंय डॉक्टर संपदा मुंडेंनी आपलं जीवन संपवलेलं नाही, त्यांच्याबरोबर शंभर टक्के घातपात झालाय. ज्या गुन्ह्यामध्ये राजकारणी लोक आणि पोलीस प्रशासन यांचा समावेश असतो त्याचा निकाल कधीच योग्यरित्या लागत नाही. आता खरंच डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळेल का, की या प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न केला जाईल?